नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विदर्भ कन्या मराठी या चॅनलवरती. तर आज आहे रविवार आणि आज आहे सुट्टी, तर आम्ही आज जाणार आहोत रविवारचं फिरायला. तर चला, आणि कोणाला भेटायला जाणार आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर मग चला बघूया पुढे व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, बघूया व्हिडिओमध्ये पुढे काय होतंय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता निघालेलो आहे घरामधून. तर बघा, वातावरण पण किती मस्त झालेलं आहे. बाहेरचं वातावरण तर खूपच छान आहे आणि मला पावसाळा म्हणजे खूपच आवडतो आहे, कारण की वातावरण एवढं भारी असतं ना काय पण. तर आता निघतोय आम्ही, थोडं जोरातच जात आहे, कारण की आमच्याजवळ विरू पण आहे आणि वातावरण पावसाचं खूप निर्माण झालेलं होतं. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता ताईच्या घरी येऊन पोचलेलो आहेत. तर इथे गाडी साईडलाच लावली आहे आणि बघा इथे माझे सासरे बसलेले आहेत. माझे सासू सासरेसुद्धा या दिदींना भेटायला आलेले होते, कारण की त्या जाणार होते आता त्यांच्या नवऱ्यासोबत. तर बघा, त्या आल्या होत्या घरामधून आणि विरूला घेतलं आहे त्यांनी जवळच. तर इथं विरूच्या पप्पाला फोन आलेला होता कोणाचा तरी आणि इथे पाहुणे पण बसलेले होते. तर पाहुण्यांनासुद्धा बरं वाटत नव्हतं, कारण ते प्रवास करून खूप थकून आलेले होते. आणि इकडे बघा, ते आता खूप दिवसानंतर भेटलं की ते खूपच माया वगैरे असते ना, तर इथं ते पप्प्या वगैरे घेण्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्यातल्या त्यात विरू खूप मटकत होते. तर विरूसुद्धा त्यांना पप्प्या घेऊ देत नव्हते आणि आम्ही पण सकाळी नाश्ता करून निघालो होतो. तर त्यामुळं ताईला म्हटलं पटकन स्वयंपाकाची तयारी करा, तर तयारी चालूच होती. तर ताईसुद्धा पटकन स्वयंपाकाला लागून गेले आहे. आणि ताईचं किचन आजपर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. तर बघा, खूप सारं मोठं किचन केलेलं आहे. तर गावाकडे खरंच मस्त जागा असते आणि मोठे मोठे किचन वगैरे काढताय माणूस. तर इथे बघा, इथे दिदी चालू होती तयारी. तर यांचे मिस्टर आहे आर्मीमध्ये जॉबला, तर ते तिकडे मणिपूरला त्यांची ड्युटी होते. तर मग ते गावाकडे आले होते, ते फॅमिली घेऊन जाणार होते आता सोबत. आणि त्यांचीसुद्धा तयारी चालू होती सोबत जायची. आता ते इथून त्यांच्या सासरी जाणार आहेत. सासर म्हणजे त्यांचं जरंडे आहे तिकडे खानदेश. आणि इथे सुद्धा स्वयंपाक रेडी झालेला होता. आमचे जेवण वगैरे पण करायची तयारी चालू होते. तर ताईसुद्धा बोलवत होते तुम्हाला बट्ट्या खाण्यासाठी. तर बघा कशा दाखवत आहे ताट. आणि चला आता जेवण वगैरे झालेलंच आहे आमचं. तर आता इथे दीदीची पॅकिंग चालू आहे. काही पॅकिंग झालेली होती आणि काही राहिलेली होती, तर ते करून घेत आहे. चला तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ.
नंदू, नंदू बाजू, नंदू, नंदू बाजू.
काही राहिलं का ते पाहून घ्या बरं व्यवस्थित. कपडे भाऊजी तुमचे हेडफोन वगैरे.
हा.
बाई, त्याचे सगळे कपडे घेतले स्वरूपचे, अंडरपॅन्ट ते सगळं.
आम्ही सकाळी आलो बाबू, सकाळी नाही, 8 वाजले असेल, एक.
दीदी बोला रे एकदा.
अरे तू जात नाही मग कसं?
बाय.
आता तू कधी बाबा. आता आम्ही सेम टायमाला येऊ आम्ही आता.
रोज आणला बाळा मग आपण हातले काय दोन डबल.
हा, कुठे सापडलं? आज इथं जमलं वाटतं. ये स्वरूप पप्पी दे मला.
दे मग पप्पी दे, पप्पी. चल मग पप्पी दे. मला बी पप्पी द्या ना. आपले बाबा कुठे? बाबा, बाबा पप्पी घ्यायचे बाकी अजून. बाबा घ्या मग पप्पी.
पडू दे ना.
बाबा तू सुखात राह आणि तिकडे भाऊजीला सुखात ठेव.
बाबा पाय.
नाही पडणार म्हणा पाया.
फोन करायचा बाई बाबाला पिल्लू. पिल्ल्या फोन करायचा बाबाला.
पुढे बैस ना करू मग नको तुला.
दाखवून घ्या पाहुणे.
पाऊस आला वाटतं. नाही मला ती शितोडे दिसले तिथे, म्हणून मला पाऊस आला वाटतं.
पाऊस नाही आला. हे इथं पाडले तिने खाली. हाय, बाय करा.
बाबाला का?
तर मित्रांनो, इथे ताईलासुद्धा खूप रडायला येत होतं, कारण की ते जास्तीत जास्त माहेरीच राहिल्या होत्या आणि खूप कमी तिकडे सासरी राहिलेल्या होत्या. तर आता ते सोबत जाणार आहे त्यांच्या मिस्टरांसोबत, तर त्यामुळं खूपच रडायला येऊ लागलं. तर ठीक आहे मित्रांनो, एका आईसाठी ते थोडं वाईटच असतं.
चाल चाल.
आणि आम्ही पण आता निघतोय घरी. तर चला मित्रांनो.
माझं घेतलं ना?
नंबर
ती पिवळी थैली घेतली का? हा, घेतली. सगळं घ्या ना मागून पुढे.
घरी गेल्यावर फोन करता.
हा, करील ना.
मी घेतो.
बोला बोला, काय होत नाही, आवाज नाही येत आपला. मी आवाज कट करून टाक.
हं.
या खाली.
जाय खाली, तसं मामाची गाडी सगळं घे पुन्हा. विरांशीचं घे, विरांशीचं स्पेशल घे. हा, असं घे. घे तिकडचं झालं असं घे केदारचं. हा, बस. बस.